पवारांना मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे आणि त्याचं कारणच आहे पिंपरी चिंचवडचे राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष अजित गव्हाणेंसह 16 नगरसेवकांनी काल मोदीबागेत जाऊन शरद पवारांची भेट घेतलेली आहे. आज पुन्हा विलास लांडेंच्या उपस्थितीत ते शरद पवारांची भेट घेणार आहेत. तर 5 जुलैला सगळेजण शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुन्हा
नाही, आता आमचं लक्ष एकच आहे. म्हणजे जसं अर्जुनाला सांगितलं होतं तो माणसाने त्याच्या डोळ्यामध्ये तुम्ही ध्यान ठेवा, तसं आज आमच्या सगळ्यांचं लक्ष उद्याची महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये सामोरं जात असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, ज्याचा प्रमुख मी आहे, काँग्रेस पक्ष आणि तिसरं म्हणजे उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालच्या शिवसेना, आम्ही एकत्र राहणार आहोत. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला प्रतिसाद हा चांगला दिला, पण यामध्ये जसे तीन पक्ष होते तसे डावे उजवे कम्युनिस्ट, शेतकरी कामगार पक्ष हेही त्याच्यामध्ये सहभागी होते की ज्यांना आम्ही जागा देऊ शकलो नाही. उद्याच्या विधानसभेमध्ये या सहकाऱ्यांच्या हिताची जपणूक करण्याची नैतिक जबाबदारी आम्हा लोकांची आहे.
आणि याविषयीचे अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे आपल्यासोबत आहेत. वैभव, अजित पवारांना मोठा धक्का बसू शकतो का? 16 नगरसेवक sharad pawar गटात सहभागी होतील का?
शरद पवारांची काल भेट पिंपरी चिंचवडच्या ajit pawar गटाचे शहराध्यक्ष अजित गव्हाणे आणि त्यांच्यासोबत जवळपास एक 16 नगरसेवकांनी 4:30 वाजेच्या दरम्यान काल भेट घेतली. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे पिंपरी चिंचवड हा अजित पवारांचा बालेकिल्ला समजला जातो. प्रचंड ताकद जी आहे ती अजित पवारांची पिंपरी चिंचवडमध्ये, आणि जेव्हा पक्षात फूट पडलेली होती किंवा ajit pawar वेगळे झालेले होते तेव्हा पिंपरी चिंचवडमधून केवळ 2 नगरसेवक जे आहेत ते sharad pawar यांच्या सोबत राहिलेले होते. मात्र आता विधानसभेची राजकीय गणितं पाहता, त्याची जुळवाजुळव करता या सगळ्या कार्यकर्त्यांना तिकडे भाजपचे आमदार असल्याकारणानं जागा मिळणार नाही, हे जवळपास लढता येणार नाही, हे लक्षात आल्यानंतर शरद पवारांनी चाचपणी सुरू केलेली होती. त्या दृष्टीने आता सगळ्यांची एकत्रित मोठ बांधून एक तगडा उमेदवार जो आहे तो भोसरी विधानसभेत भाजपच्या विरोधात, म्हणजे जे सध्याचे विद्यमान आमदार आहेत महेश लांडगे, त्यांच्या विरोधात उभा करायची तयारी जी आहे ती sharad pawar यांनी सुरू केली आहे. विलास लांडे जे भोसरीचे पहिले आमदार म्हणून ओळखले जातात ते, त्याचबरोबर शिवसेना उबाठाचे कार्यकर्ते जे आहेत, या सगळ्यांनी एकत्रित बसून या सगळ्याबाबतचा निर्णय घ्यावा अशा सूचना ज्या आहेत त्या काल शरद पवार यांनी दिलेल्या होत्या आणि त्यानुसारच अजित गव्हाणे आणि विलास लांडे यांची आता त्यांच्या घरी बैठक सुरू आहे. शिवसेना उबाठाचे काही पदाधिकारी जे आहेत हे पदाधिकारी या बैठकीत सहभागी झालेले आहेत आणि त्यानंतर पुन्हा ते शरद पवार यांची भेट घेतील अशी माहिती मिळते. या सगळ्यानंतर 5 जुलैला एक मोठा कार्यक्रम घेऊन त्यांचा प्रवेश जो आहे तो प्रवेश होऊ शकेल अशी शक्यता सध्या वर्तवली जाते. शिष्टाई जी आहे ती सुरू आहे. सगळी गणितं जी आहेत ती व्यवस्थित एकत्रित बसली, एकत्र ती वर्कआउट झाली तर हा प्रवेश जो आहे तो सुद्धा होईल आणि महेश लांडगे यांना तगडं आव्हान उभं करू शकेल विधानसभेला, असा एक चेहरा जो आहे तोही शरद पवार यांच्याकडून निश्चित केला जाईल अशी माहिती आपल्याला मिळते.
निश्चितच, आणि त्यामुळे आता पाहायचं या सगळ्यावर ajit pawar गटाकडनं काय प्रतिक्रिया उमटतायत यावर पण आपण वैभव लक्ष ठेवून राहणार आहोत. तुर्तास या माहितीसाठी धन्यवाद. आमचं लक्ष आता एकच आहे आणि ती म्हणजे उद्याची महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक, असं मोठं विधान केलंय शरद पवार यांनी. तर या निवडणुकीमध्ये शरदचंद्र पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना एकत्र लढणार आहे असंही शरद पवार म्हणाले. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या जनतेनं आम्हाला चांगला प्रतिसाद दिला. शेतकरी कामगार पक्ष, कम्युनिस्ट, डावे सुद्धा सोबत होते आणि त्यांना आम्ही जागा देऊ शकलेलो नाही. त्यांच्या हिताची जपणूक करणं आमची नैतिक जबाबदारी आहे असंही त्यांनी म्हटलंय. सोबतच त्यांनी राज ठाकरेंनाही टोला लगावलाय.
महत्त्वाच्या या तीन पक्षांच्यामध्ये अद्याप वाटाघाटी जागेच्या वाटपाच्या झालेल्या नाही, पण ते आम्ही लवकरच सुरू करू, जागांची वाटणी करू आणि जागांची वाटणी केल्यानंतर त्या त्या पक्षाच्या वतीनं त्या जागेवरचा त्यांचा उमेदवार याची निवड करू आणि कामाला लागू. 3 एक महिने हातामध्ये आहेत आणि त्यामुळे या 3 महिन्यात जे काही 2-2.5 महिन्यात प्रत्यक्ष मिळतील त्याचा पुरेपूर लाभ घ्यावा हा आम्हा लोकांचा प्रयत्न आहे. आणि महाराष्ट्रामध्ये आज परिवर्तनाची गरज आहे आणि ती भूमिका जनतेच्या गरजेची पार पाडणं आमची जबाबदारी आहे.
साहेब, काल राज ठाकरे असं म्हणले की लोकसभेच्या निवडणुकींनी सगळ्यांना जागा दाखवून दिली, जमिनीवर आणलं सगळ्यांना.
माहिती नाही, आम्हाला तर आमचे फार जमिनीवर आहेत.